आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी सार्वत्रिक मतदानाची प्रक्रिया पार पडली, तर मतमोजणी काल पूर्ण झाली. यात महायुतीला तब्बल 230 जागा तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर विजय मिळू शकला. महायुतीच्या 230 जागांमध्ये भाजपला 132, शिवसेनेला 57 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळाल्यात. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस 16, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 20 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला केवळ 10 जागा मिळाल्यात. विदर्भात महायुतीला 48 जागा मिळाल्या. यात गोंदिया आणि वर्धा जिल्ह्यातील प्रत्येकी 4 जागांचा समावेश आहे. गडचिरोलीतील आणि भंडारातील 3पैकी 2, चंद्रपुरातील 6पैकी 5 तर नागपूर जिल्ह्यातील 12पैकी 9 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. अकोला जिल्ह्यातील 5पैकी 3, बुलढाणातील 7पैकी 6, यवतमाळातील 7पैकी 5, यवतमाळातील अमरावतीतील 8पैकी 6 तर वाशिम जिल्ह्यातील 3पैकी 2 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीला केवळ 12 जागा विदर्भात मिळाल्या आहेत. चंद्रपूरमधील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे सातव्यांदा विजयी तर साकोलीतून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा अखेरच्या फेरीत अवघ्या 208 मतांनी निसटता विजय झाला. यंदा झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये एकूण मतदानाच्या 26.77% मतदान भाजपला, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 9.01%, शिवसेनेला 12.28%, काँग्रेसला 12.42%, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला 11.28% तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 9.96% इतकं मतदान झालेलं आहे. इतर पक्ष आणि अपक्ष उमेदवारांसाठी 13.82% मतदान झालं आहे. दरम्यान भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीच्या दणदणीत विजयानंतर महाराष्ट्रात सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. नवीन मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित करण्यापूर्वी युतीचे तिन्ही पक्ष आपापल्या विधिमंडळ पक्षाच्या स्वतंत्र बैठका घेणार आहेत. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात इत्यादी राज्यात नवनवीन तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात फलोत्पादन वाढवलं. हे जरी खरं असलं तरी त्यावर प्रक्रिया करून त्याची विक्री करण्यासाठी योग्य साधन आणि माध्यम उपलब्ध झाल्याशिवाय अन्न प्रक्रिया उद्योग होऊ शकणार नाही, असं प्रतिपादन मध्य प्रदेशचे अन्न प्रक्रिया मंत्री नारायणसिंग कुशवाहा यांनी केलं. PDKV ground Dabha इथं शुक्रवारपासून सुरू झालेल्या ॲग्रोव्हिजन राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात अन्न प्रक्रिया उद्योग विषयावर LIT alumni association VIA यांच्या सहकार्यानं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकरी, उत्पादक, ग्राहक, कृषी विद्यार्थी आणि कृषीप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिल्यानंतर 4 दिवसांपासून इथं सुरू असलेल्या भारतातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शन ॲग्रोव्हिजनचा उद्या समारोप होत आहे. अखिल भारतीय अनुसूचित जाती अनुसूचित जमाती रेल्वे कर्मचारी संघटना यांच्या वतीनं नागपूरच्या अजनी रेल्वे ग्राउंड इथं 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या सकाळी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. याप्रसंगी संघटनेचे संरक्षक आणि केंद्रीय विधी न्याय मंत्री अर्जुनराम मेघवाल हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
कोविड-19 महामारीमुळे मागील 5 वर्षांपासून हे राष्ट्रीय अधिवेशन आणि वार्षिक सर्वसाधारण बैठक होऊ शकली नव्हती. त्यामुळं असोसिएशननं यावर्षी राष्ट्रीय अधिवेशन मोठ्या स्तरावर संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर इथं घेण्याचं ठरवलं आहे. या अधिवेशनाला देशभरातून सुमारे 30,000 सभासद आणि पदाधिकारी उपस्थित राहण्याची अपेक्षा असल्याचं SC ST railway कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष एम चंद्रमोहन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सरकारनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. अधिवेशनादरम्यान लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज सुरळीत पार पाडायचं आवाहन रिजिजू यांनी विरोधी पक्षांना केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही सर्वपक्षीय बैठक झाली. त्याला विविध पक्षांचे खासदार उपस्थित होते. हे अधिवेशन उद्यापासून 20 डिसेंबरपर्यंत चालणार असून केवळ 26 नोव्हेंबरला संविधान दिनानिमित्त सदनाचं कामकाज होणार नाही. भारतीय संविधानात 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्यानं 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिनापासून वर्षभर हर घर संविधान साजरा करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. भारतीय संविधानातील मूल्य प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावेत, स्वातंत्र्याच्या मूल्यांसह राज्यघटनेनं प्रत्येक नागरिकाला बहाल केलेल्या अधिकारासह राष्ट्रासाठी कर्तव्याची जाणीव अधिक व्यापक व्हावी यासाठी नागपूर जिल्ह्यात विविध उपक्रमांच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करू असं जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सांगितलं. 26 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या या दिनाच्या निमित्तानं आयोजित बैठकीत ते बोलत होते. या दिनानिमित्त सायंकाळी 4 वाजता नियोजन भवन नागपूर इथं अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांचं शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी विशेष व्याख्यान ठेवण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
FM band 100.6 megahertz पर आकाशवाणी नागपूर.